S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कॉन्क्रीट कॉन्ट्रॅक्ट ठरलेलं आहे, सगळं ठरलेलं आहे शासनाच्या वरती. पण सगळ्या पुलाला तुम्ही निधी लावला, ह्याच पुलाला का निधी लावला नाही सांगा बघूया.
याच पुलाला पाहिजे होता ना साहेब, याला तात्पुरतं जॅकेटिंग झालं असतं झालं असतं.
आज कॉन्क्रीट जॅकेटिंग झालं असतं, हा प्रश्न हा प्रश्न निर्माण झाला असता का साहेब?
आणि तुम्ही आता फोटो पण दाखवला, म्हणजे तुम्हाला माहिती ऑलरेडी काय अवस्था झाली.
हा? हे तुमच्या दुरा तुमचं लक्ष नसल्यामुळे साहेब झाला प्रकार झाला आहे सगळा.
मग त्याला जॅकेटिंग करणं गरजेचं होतं ना, किमान त्या खालती तरी जे सुटले ते तरी करणं गरजेचं होतं ना.
ज्यावेळी पूल होईल त्यावेळी होईल साहेब, पण दोन कोटी साहेबांना फोन लावा काय या वर्षी साहेब ते काम होऊ देत.
जॅकेटिंग करून घ्या सर, तिकडे करू ना.
दुंडगे आणि कुदनूर यामध्ये जो केटीवेर कोल्हापूर टाईप जो बंधारा आहे तो बंधारा गेल्या जवळजवळ एक दीड महिन्यापासून त्याच्यावरती वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानं आम्ही जलसंधारणचे शाखा अभियंता कुंभार साहेब यांना सकाळी फोन करून विनंती केली की कुदनूर भागातील जवळजवळ ही जी पंचवीस गावं इकडची आहेत ह्या गावांना वाहतुकीसाठी चंदगडला जाण्यासाठी हा मार्ग जवळचा पडत असल्याने लोकांची फार गैरसोय होत आहे आणि तुम्ही प्रत्यक्षात यावं आणि पुलाची पाहणी करावी आणि वस्तुस्थिती काय ती बघून तो निर्णय घ्यावा. आमची मागणी आहे की निदान कमीत कमी ह्या गाडीवरून छोट्या कार गाड्या तरी ह्या ह्या पुलावरून सोडण्यात याव्यात अशी आम्ही त्यांना विनंती केली. आणि ही जर का एकंदरीत सगळी परिस्थिती बघितला तर हा जो कोल्हापूर टाईप बंधारा असे जवळजवळ आमच्या तालुक्यामध्ये एक वीस पंचवीस बंधारे असतील आणि ह्या बंधाऱ्यांची डागडुजी करणं हे फार गरजेचं असतंय. आणि गेल्या वर्षी कॉन्क्रीट जॅकेटिंग जो हा प्रकार आहे हा जवळजवळ तालुक्यातल्या एक दहा पंधरा बंधाऱ्यांना हे कॉन्क्रीट जॅकेटिंग केलं गेलं गे, केलं गेलेलं आहे, परंतु दुणग्याचा ह्या केटीवेरचा ह्याच्यामध्ये समावेश नाही. तर ह्या तुमच्या अधिकाऱ्यांसाहेब चुकी चुकीच्याच गोष्टी आहेत सगळ्या. तर त्या हे हे विचार त्यांना विचारला असता त्यांचं काय म्हणणं आहे की ह्या दुणग्याचा पूल जो आहे जे केटीवर आहे याच्यावरती आम्ही पाणी अडवत नाही, हा आमच्यासाठी उपयोगाचा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. खालचा खालचा जो कामेवाडीचा बंधारा आहे त्या बंधाऱ्यावरती बरगे टाकली की त्यांना पाणी त्या पाणी अडतं आणि ह्या बंधाऱ्याची गरज नसल्यामुळे त्यांनी साहेब ह्याची रिपेरी किंवा डागडुजी केली नाही. हा ही सगळ्यात अत्यंत चुकीची पद्धत तुमची आहे. आणि जरी केटीवर असलं, जरी पाणी अडवायचा बंधारा असला तरी वाहतूक ह्या भागातील लोकांची वाहतुकीला हा जवळचं एक साधन असल्या गेल्यामुळे आज तुम्ही वाहतूक बंद केले, त्याच्यामुळे लोकांची गैरसमज गैरसोय फार होत चाललेली आहे. आमची सगळ्या कुदनूर गावा गावा गाववाल्यांची किंवा इतर ग्रामस्थ इतर गावातल्या ग्रामस्थांची विनंती आहे आपल्याला की आपण त्याचा सर्वे करावा आणि कमीत कमी छोट्या वाहनं तरी ह्या वाह पुलावरून सोडावीत. आज एवढीच या तुम्हाला विनंती करतो. आणि इथून पुढे सुद्धा पी डब्ल्यू डी खात्याला सुद्धा किंवा इतर खात्याकडून सुद्धा हा पूल होण्यासंदर्भात आम्ही पाठपुरावा करणार आहे, त्याच्यामध्ये तुमच्या विभागामार्फत पण आपलं सहकार्य असावं एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
आज दुंडगे बंधारा येथे पाह पाहणीसाठी रेडेकर साहेबांसोबत गावा बा पंचक्रोशीतील सगळे हे लोक जमलेली होती.
त्यानुसार रेडेकर साहेबांच्या ह्याच्यानुसार मागणीनुसार आपण आता इथे सर्वे करून त्यावर योग्य तो उचित निर्णय वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून आवश्यकता बसल्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांशी प्रत्यक्ष कार्यस्थळी भेट घेऊन त्यांच्याशी सल्लामसलत करून योग्य ते निर्णय लवकरच घेण्यात येईल.
कोल्हापूर टाईप बंधारा फक्त नावापुरता कोल्हा कोल्हापूर टाईप बंधारा झालेला आहे हा. सुरुवातीलाच या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी याचा उपयोग होतो, याची गरज आहे की नाही याचा अभ्यास न करता हे बांधकाम म्हणून केलेलं आहे. आणि त्यावेळेला उद्देश फक्त ठेवलेला आहे का, या ठिकाणी जे डोन होतं ते डोन कॅन्सल होऊन त्या ठिकाणी वाहतूक व्हावी हा उद्देश आहे महत्त्वाचा याच्यातला. पण बांधताना त्यांनी अरुंद ठेवलं आणि त्याच्यामुळे त्यांचा जो उद्देश होता फक्त वाहतुकीचा उद्देश होता, पाण्याचा पाणी अडवण्याची गरज नव्हती इथं, अजून सुद्धा नाही आणि नकोच आहे इथं पाणी अडवण्यासाठी याचा उपयोग करायची काही गरज नाही, फक्त वाहतुकीसाठी आहे. आणि आता वाहतुकीची सवय लावला तुम्ही, लोक सगळे इकडं दोन्ही साईडचा रस्ता चांगला झालेला आहे, रस्त्यासाठी निधी खर्च केलेला आहे, कोट्यावधी निधी खर्च केलेला आहे, वाहनं वाढलेली आहेत, सगळे पंचवीस तीस गावचं कर्नाटकातली सुद्धा गावं इकडनं येतात. या सगळ्यांची वाहतुकीसाठी हा रस्ता वापरात आलेला असताना तुम्ही अचानक बंद करताय. तसं म्हणावं तसं फार मोठा कमकुवतपणा त्याच्यात आलेला आहे असं नाही आहे, कुठेतरी काहीतरी डागडुजीचा प्रश्न आहे ना. तुम्ही या तिथं पाणी करा आणि त्या ठिकाणी जे दुरुस्ती आहे ती दुरुस्ती करा ना, त्याचं फोर्टिफिकेशन करण्याची जबाबदारी शासनाची आहे ना. मग शासनानं फोर्टिफिकेशन केलं नाही, मजबूतीकरण केलं नाही, मग ते कोसळणार किंवा आणि जीवितहानी होणार, वित्तहानी होणार. मग त्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रयत्न करायला नकोत, शासनानं करायला नकोत, काही करा तुम्ही, वित्त हानी जीवितहानी होऊ नये या दृष्टिकोनातून डागडुजी करा. आणि मोठी अवजड वाहनं जर नसली तर निदान छोटी वाहनं, निदान कार तरी आणि फोर टू व्हीलर तरी, आणि विद्यार्थी जातात त्यांची सोय व्हावी या दृष्टिकोनातून याचा उपयोग व्हावा. नाहीतर समजा पूर्णपणे बंद केलं तर त्याच्यात गवत वाढेल आणि आहे ते सगळंच जाईल, पायी जाता सुद्धा येणार नाही, सगळं गवत वाढून बसेल, इथं आजूबाजूला सगळे म्हणजे घाण निर्माण होईल. वाहतूक असेल तरच त्याची स्वच्छता राहील, वापरात असेल तरच ते चांगलं राहील, वापरातनं जर बंद झालं तर ते लगेच बाजून जाईल. मग त्या ठिकाणी शासनाचा बराचसा पैसा या ठिकाणी वाया गेला, वाया जाईल. शासनाचा म्हणजे आमचाच आहे ना तो, त्याची आम्ही काळजी करतोय. या ठिकाणी जीवितहानी व्हावी अशी आमची इच्छा नाही, मात्र जी फार मोठी गैरसोय आहे त्याच्यात कुठंतरी मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रयत्न करा, एवढी आमची अपेक्षा आहे.